आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त पीबी ग्रुपच्या वतीनं विनम्र अभिवादन करण्यात आलं.
आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर इथं आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ सुधाकर गायकवाड यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी माजी नगरसेवक गणेश पुजारी, गौतम इंगळे, श्रीमंत जाधव, भारत बाबरे, चंद्रकांत सोनवणे, नितीन बंदपट्टे, विशाल महेंद्रगीकर, सुनील गायकवाड, पीबी ग्रुपचे उपाध्यक्ष मनोज थोरात, श्रीकांत वाघमोडे, सचिव मुन्ना केशपागा, कार्याध्यक्ष बाबा गायकवाड, रवी मॅत्रल्लू, मुकुंद लोखंडे, सुनील गायकवाड, विजय इंगळे, धोंडीबा कापुरे, अमोल कदम, रवी सकट, प्रतीक चंदनशिवे, रोहन तळभंडारे, नितीन कांबळे, नाना कापुरे, समाधान सकट आदींची उपस्थिती होती.